रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. अपेंडिक्स रेक्टममध्ये गुदद्वार किंवा मोठ्या आतड्याचा शेवटचा पार्ट, यामध्ये बऱ्याच जणाला लहानपणापासून ही सवय असते. जरी समजा संडासला लागलं तर संडास आवरून धरायची, जायचं नाही त्या वेळेला संडासला. ते संडास वेळच्या वेळी न केल्यामुळं हा होणारा रोग आहे, लक्षात ठेवा, अपेंडिक्स हा. यामुळं काय होतं, बेंबीच्या खालच्या बाजूला, उजवीकडच्या बाजूला, लक्षात ठेवा, उजवीकडच्या बाजूला दुखायला सुरुवात होती. त्यातल्या त्यात जेवण केल्या केल्या दुखायला सुरुवात होते. खूप दुखतं पोटामध्ये, एवढं दुखतं पोटामध्ये, गॅस होणे किंवा कॉन्स्टिपेशन म्हणजे मलावरोध किंवा पोट फुगणे, उलटी होणे, आणि त्याच्यामुळं पेशंट घाबरून जातो किंवा घरचे घाबरून जातात. आणि असा पेशंट ॲडमिट केला की डायरेक्ट ऑपरेशन, लक्षात आलं का तुमच्या, आणि पैसे घालवून. बरं, हे श्रीमंताचं कार्य आहे. गोरगरीब व्यक्तीने पैसे त्यांच्याकडे नसतात. मग अशा व्यक्तीने आपणाला जर असे विकार होत असतील किंवा संडास चिकट चिकट होणे, असं खूप घट्ट संडास होणे, म्हणजे खड्यासारखे घट्ट संडास होणे किंवा संडास तिथं साठल्यामुळं गुदद्वाराची आग होणे, लक्षात ठेवा या गोष्टी. This is a beginning, सुरुवात आहे. अपेंडिक्स तुम्हाला होणार आहे याची सुरुवात आहे, लक्षात ठेवा. आणि त्याच्यामुळं काय होतं मग, शरीरामधून सर्व मल बाहेर न टाकल्यामुळं त्या पेशी अशा शिथिल होतात आणि ते मल जो आहे तो असा शिथिल झाल्यामुळं तो आत जाऊन बसतो आणि तो मल त्रास द्यायला सुरुवात करतो. आग आग वगैरे गुदद्वाराची होते, लक्षात ठेवा. याच्यावरती घरगुती उपचार काय करायचा, हे पहिली महत्वाची गोष्ट की इथे आपलं पोट साफ झालं पाहिजे. पोटामध्ये कसल्याही प्रकारचा मळ राहता कामा नये, पोटामध्ये कसल्याही प्रकारचा गॅस राहता कामा नये. त्याच्यासाठी अगदी किचनमधील एक पदार्थ ज्याला आपण ओवा म्हणतो, अजवाईन, आलं का लक्षात? हा चांगला अर्धा किलो पाव किलो घेऊन यायचा, चुरायचा असा बारीक आणि असा सुपात पाकडून आई करायची आमची, आणखीन बी करते. तो ओवा असं तूप हातावर घ्यायचं आणि त्या तुपाचा हात त्या ह्याला ओव्याला असा पुसायचा. सगळा पूर्ण ओवा तो त्या तुपाच्या तुप तूप लागलं पाहिजे त्याला, थोडक्यात ओव्याला तूप लागलं पाहिजे. आणि थोडंसं याच्यामध्ये अगदी किंचित सैंधव घालायचं, म्हणजे मीठ घालायचं. त्यातल्या त्यात जर काळे मीठ मिळालं किंवा सैंधव कुठलंही मिळू द्या, ते थोडंच टाकायचं फक्त त्यामध्ये, की जेणेकरून बारीक असावं मात्र. खडे मीठ जरी वापरलं तरी सुद्धा चालतंय, परंतु बारीक केलेलं असावं. आणि चवीपुरतंच थोडंच टाकायचं आहे आणि ते एकदा चांगलं असं चमच्याने हलवायचं, पूर्णपणे चांगलं एकत्रित करायचं. किंवा बरणीत भरून वरून मीठ टाकलं आणि ते चांगलं बरणी हलवली तर सगळीकडे ते मीठ, त्याच्यासाठी तर मी तूप लावलंय ना, लक्षात आलं तुमच्या, की ते प्रत्येक ओव्याच्या दाण्याला ते तूप चिटकून बसलं पाहिजे. आणि असा जेव्हा त्रास व्हायला सुरुवात होते, आपली पचन संस्था व्यवस्थित राहत नाही, पोटामध्ये आपणाला गॅस होतोय, लक्षात आलं का? आणि सर्व रोगाचं कारण आहे बरं का पोटामध्ये गॅस होणं, हे तेच सांगतो की आपल्या शरीरामध्ये खाल्लेलं अन्न व्यवस्थितरित्या पचन होत नाही. म्हणजे यांनी त्रिदोष, वात, पित्त आणि कफ हे तीन दोष आहेत शरीरामध्ये, हे असतातच, पण वाजवीपेक्षा जास्त जर झाले तर मग सगळे आजार उद्भवतात. बघा, तुम्हाला अपेंडिक्सच उद्भवेल असं नाही, तुमच्या पायाचे गोळे दुखणार, सांधे दुखणार, हाडं दुखणार. तर तुमच्या शरीरामध्ये योग्य आहार न गेल्यामुळं हार्मोनल सिक्रिशन तुमचं पूर्णपणे बदलणार.
आणि ते व्यवस्थित व्हावं म्हणून तरी बाळंतीण झाली स्त्री की तिला हे हालचाल होत नाही ना त्याच्या शरीराची. आणि आपलं आयुष्य आता सध्या बाळंतीण स्त्रीसारखं झाले. ध्यानात आलं का तुमच्या? घराच्या बाहेर कोण निघायला तयार नाही, कारण टी व्ही समोरनं हलायची आपणाला सवय नाही. मी कोणाला नावं ठेवतोय असं नाही, परंतु ज्या पद्धतीनं तुमचा आहार विहार आहे त्या पद्धतीनं औषधं सांगणं आवश्यकच आहे. एक अर्धा चमचा ते एक चमचा मॅक्झिमम सायंकाळी झोपायच्या अगोदर चावून खायचं, पाणी प्यायचं आणि मग नंतर झोपी जायचं. हे कधी सांगितलं मी? सायंकाळी करायला सांगितलं. आता सकाळी काय करायचं ते पहा. हिंग अष्टक चूर्ण मिळतं, कुठेही मिळतं, मेडिकलमध्ये मिळतं, स्टेशनरीमध्ये मिळतं. हे या हिंगाष्टक चूर्णामधील अर्धा चमचा आणि ते अर्धा चमचा हिंगाष्टक चूर्ण भिजेल एवढं तूप दोन तीन थेंब त्याच्यावरती टाकायचं आणि ते हिंगाष्टक चूर्ण कोमट पाण्यामध्ये घेतलं किंवा डायरेक्ट हे केलं, ते तोंडामध्ये हे करून जर गिळलं आणि नंतर तुम्ही पाणी पिला, कोमट पाणी पिला तरीसुद्धा चालू शकतंय, किंवा तुम्ही कोमट पाण्यामध्ये हे टाकून सर्व विरघळवून घेतलं तरीसुद्धा चालू शकतंय. सर्व प्रकारचे जेवढे काही रोग आहेत, पोटामध्ये गॅस तयार होण्यानं, अन्न सडल्यामुळं हे होतात. निरोगी व्यक्तींनी फक्त अपेंडिक्स हे कारण सांगितलं मी, परंतु सर्व व्यक्तींनी हा जर प्रयोग रेग्युलरली केला, लक्षात ठेवा, ज्यांना रेग्युलरली करायचा नाही त्यांनी आठवड्यातून एकदा तर कमीत कमी केला तर तुम्हाला जे पुढं दोष उद्भवणार आहेत ते दोष तुम्हाला उद्भवणार नाहीत. ओके, भगवंतानी दिलेलं ज्ञान त्यांच्या चरणी अर्पण मी करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.